नमस्कार, आपलीच बातमी या बातमीपत्रात आपण सर्वांचं पुन्हा एक वेळा स्वागत करतोय. आजच्या बातमीचा विषय होता राजकारण विनाकारण हे चांदूर बाजारचे दुर्दैव. हे यासाठी या ठिकाणी मी म्हणतोय की 24 जूनला चांदूर बाजार शहरात सकाळी 6 वाजता अचलपूर विधानसभा क्षेत्रातील आमदार बच्चू कडू यांनी उपजिल्हा रुग्णालय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसर व चांदूर बाजारच्या विविध ठिकाणी भेटी दिल्या. या दरम्यान त्यांना जे काही दिसलं त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना ते सांगितलं. त्यावेळेस मी स्वतः त्या ठिकाणी होतो म्हणून मी या ठिकाणी एवढं ठणकावून बोलत आहे. चांदूर बाजार नगरपालिका परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरलेले होते. अपेक्षापेक्षा जास्त अतिक्रमण वाढलेलं होतं. तेही नॅशनल हायवे रस्त्याच्या बाजूला कडेला असलं आणि या दोन्ही विषयातून कुठे अपघात होण्याची शक्यता होती तर कुठे त्या घाणीच्या साम्राज्यामधून आजार पसरण्याची भीती होती. आणि अशात आमदार कडू यांनी मुख्याधिकारी यांना म्हटलं की पगार तुम्ही घेता, मात्र लोकांच्या बोलणे आम्ही ऐकायचे का किंवा लोकांसमोर वाईट आम्ही व्हायचं का? ते विषय होता अतिक्रमणाला घेऊन. दुसरा विषय होता जे फुटपाथवर जे दुकानं होते त्या हॉटेल व्यावसायिकांनी जे घाण केली होती बाजूलाच, त्या घाणीतून जे दुर्गंधी येत होती त्यामुळे त्या परिसरातील नागरिकांना मोठा त्रास होत होता आणि त्या परिसरातील नागरिकांनीच त्या प्रकारच्या तक्रारी केल्या होत्या. असे हे दोन्ही विषय होते. पण यातून आमदार कडू यांचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही तुमचा जो व्यवसाय आहे तो खराब झाला नाही पाहिजे असं मलाही वाटतं, तुम्हाला दोन पैसे मिळाले पाहिजे असं मलाही वाटतं, पण तुम्ही दोन पैसे कमवताना इतरांना त्रास झाला नाही पाहिजे अशीच माझी भूमिका आहे. आणि त्याच प्रकारच्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना केल्या. त्यातून दुसऱ्या दिवशी 25 तारखेला अतिक्रमण विरोधी जी कारवाई होती ती नगरपालिकेची सहकार्यपूर्ण भूमिकेतून होती. त्यात नगरपालिकेने जे कारवाई करत होते त्यात त्या व्यापाऱ्यांना अडचण नव्हती, त्या छोट्या दुकानदारांना अडचण नव्हती. ती अडचण झाली चांदूर बाजारातील त्या तथाकथित राजकारण्यांना. त्यांना कुठं दुखायला लागलं हे कळलंच नाही आणि त्यांनी त्या पूर्ण विषयाचा विषयांतर करण्याचा प्रयत्न केला.
तुमचे व्यवसाय नीट चालू आहे, तुमचा सगळं व्यवस्थित चालू आहे आणि जर शहराच्या विकासासाठी किंवा शहराच्या स्वच्छतेचा विषय आला, नागरिकांच्या आरोग्याचा विषय आला, रहदारीला अडथळा होत असेल असा जर विषय आला तर तो कुठेतरी सक्तीची बाजू मांडून तो विषय मोकळा केला पाहिजे. यात कुठेच राजकारण नव्हतं, पण गेल्या 24 तासात सोशल मीडियावर ज्या पद्धतीचं राजकारण होतं ते 84 दुकानाला घेऊन राजकारण होतं आणि त्या पद्धतीनं ते टोमणे मारणं सुरू होतं. आज मीही जवळपास या शहरात 52 वर्षाचा झालो आहे. राजकारणाला आणि राजकारण्यांना जवळून मी बघितलेलं आहे. या नगरपालिकेतील 1949पासून 2020-21पर्यंत 18पेक्षा जास्त नगराध्यक्ष या नगरपालिकेला मिळालेले आहेत. त्यात 3 नगराध्यक्ष हे तर चक्क डॉक्टर होते, वैद्यकीय पेशाला धरून होते, पण पाहिजे तशी जशी नागरिकांना अपेक्षा होती नगरपालिकेतून ती अपेक्षा नागरिकांची पूर्ण झालेली नाही, याचं मात्र दुःखच आहे. आजही या नगरपालिके परिसराचा जर विचार केला आणि अचलपूर विधानसभा क्षेत्रातील आमदाराचा कार्यकाळाचा जर विचार केला तर 8पेक्षा जास्त आमदार अचलपूर विधानसभा क्षेत्राला आत्तापर्यंत मिळालेले आहेत. पण यातून सर्वात जास्त निधी आणि सर्वात जास्त विकासात्मक कामं करण्याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते बच्चू कडू यांना जातं. यात मला कोणाच्याही पक्षाची बाजू घ्यायची नाही, या ठिकाणी मी स्पष्ट सांगतोय. पण वास्तविकता जे लोक कामं करत असतील त्यांना कामं करून द्यायची असतात, पण विरोध कुठे करायचा याचं भान मात्र आपण ठेवायचं असतं. आज नगरपालिका परिक्षेत्रात मोठे मोठे व्यापारी संकुल उभे होत आहे, त्यातून याच चांदूर बाजार शहरातील बेरोजगारांना कुठेतरी रोजगार मिळणार आहे, कुठेतरी नगरपालिकेला दोन पैशाचं उत्पन्न वाढणार आहे. दुर्दैव या नगरपालिकेच्या नगराध्यक्षांना हे कळलं नाही. आज या नगरपालिकेच्या परिसरात सीमावाढ हा महत्त्वाचा विषय होता, त्यातून दोन पैशाचं उत्पन्न नगरपालिकेला झालं असतं, पण दुर्दैवच ते झालं नाही. त्या ठिकाणी आज 1949पासून तर 2020-21पर्यंत आज 3 वर्षे प्रशासकीय कार्यकाळ पाहिला, पण जसं पाहिजे तसं ना नगरपालिकेचं उत्पन्न वाढलं आहे, ना नगरपालिकेच्या कार्यप्रणालीमध्ये कुठं बदल झालेला आहे. हे होण्याचं किंवा न होण्याचं कारण एकच, विनाकारणचं राजकारण हे चांदूर बाजार नगरपालिकेचं दुर्दैव आहे. पुनश्च आपण भेटूया या पूर्ण विषयावर. याचा दुसरा पार्टसुद्धा मी 1-2 दिवसात मारणार आहे. त्यात त्या 84 दुकानाचं इत्यंभूत माहिती तुमच्यासमोर मी ठेवणार आहे. 1949पासून तर 2020पर्यंत जे नगराध्यक्ष झाले त्यांचा कार्यकाळसुद्धा मी तुमच्यासमोर मांडणार आहे आणि ही पूर्ण बाजू तुम्हाला ट्रान्सपरन्सी म्हणून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आज इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.